नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भोकरदन पंचायत समितीमध्ये आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 100 दिवसाच्या अल्टिमेटम कार्यक्रमाअंतर्गत उपक्रम. राज्यात शासकीय कार्यालयांचे सुशोभीकरण, सुसूत्रीकरण करून सर्वसामान्य जनतेची कामे सुरळीत होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यालय सुधारणा मोहीम उपक्रम 100 दिवसामध्ये राबविण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने पंचायत समिती भोकरदन अंतर्गत असलेल्या विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी यांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी गटविकास अधिकारी गजानन सुरडकर, कक्ष अधिकारी संजय जगताप, संजय घुबे, विस्तार अधिकारी प्रशांत तायडे यांची उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी doctor Amol Kole, doctor Aditi Thorat, doctor Pravin Dandegaonkar, Mahendra Jadhav, आरोग्य सेविका AR. Kale, H.J. Dandge, S.A. Wase, Jyotipal Dhawale, Deepak Shejul, Krishna Randhavan, Shaikh Nizam, Raju Dobal, Amol Dandge, Akshay Berad, Shrimati B.A. Shaikh, S.B. Pote, Swapnil Bhalerao यांनी विशेष परिश्रम घेतले.
पंचायत समिती भोकरदन येथे माननीय मुख्यमंत्री यांनी 100 दिवसीय कार्यक्रम करण्याचा ठरवलेलं होतं. त्या अनुषंगाने पंचायत समिती भोकरदन येथे तालुक्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. यामध्ये पंचायत समिती अंतर्गत जे कार्यरत काम करणारे अधिकारी कर्मचारी आहेत, त्यात कृषी विभाग असेल, ICDS असेल, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, पशुसंवर्धन असेल, शिक्षण विभाग असेल, अशा सर्व विभागातले अधिकारी कर्मचारी यांची आज आरोग्य तपासणी करण्यात आली व या नाविन्यपूर्ण कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग या पंचायत समितीने घेतलेला आहे.